नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर असलेल्या आरोग्य केंद्राच्या इमारतीचं आरोग्य धोक्यात आलंय, याचाच आढावा घेतलाय Marathi Lokvartaचे संपादक उदय कळस यांनी. बोर्लीपंचतन आरोग्य केंद्रात आरोग्य सुविधा रुग्णांना चांगल्या प्रकारे उपलब्ध होत असल्या तरी सध्या रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचे आरोग्य मात्र धोक्यात आल्याचं वृत्त आहे. या आरोग्य केंद्रात विविध पदावरच्या महिला आणि पुरुष असा अपुरा कर्मचाऱ्यांचा वर्ग असून काही जागा अजूनही रिक्त आहेत, त्या तातडीने भरणं गरजेचं आहे. विविध सुविधा उपलब्ध असून सुद्धा रुग्णांना अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे सुविधांसाठी तात्काळात उभं राहावं लागतं. इमारतींचे स्लॅब, साईडच्या भिंती, परिसरातील अस्वच्छता आणि काही लाद्यांची दैना झाली असून केस पेपर आणि जवळील भिंतींना सुद्धा तडे गेलेत. बोर्लीपंचतन परिसरातील 30 ते 40 गावातील नागरिक या आरोग्य केंद्रातून आरोग्यविषयक सेवेचा लाभ घेतात. वास्तविक पाहता या प्राथमिक आरोग्य केंद्राला आता कुटीर रुग्णालयाचा दर्जा प्राप्त करून देण्याकडे खासदार सुनील तटकरे आणि मंत्री महोदया अदिती तटकरे यांनी लक्ष द्यावे अशी मागणी पुढे येते. Marathi Lokvartaचे संपादक उदय कळस यांनी रायगड जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्याकडून समाधानकारक उत्तर मिळू शकलं नाहीये. बोर्लीपंचतन येथील आरोग्य केंद्राची इमारत दिवसेंदिवस ढासळत असताना सुद्धा या इमारतीच्या डागडुजीकडे रायगड जिल्हा परिषदेचं सुद्धा दुर्लक्ष झाल्याचं वृत्त आहे. या इमारतीच्या दैनावस्थेसंदर्भात विविध वृत्तपत्रांमधून वारंवार बातम्या येऊन सुद्धा दुर्लक्ष केलं जात आहे आणि त्यामुळे असं स्पष्ट मत जाणकार व्यक्त करतायत. आरोग्य केंद्रातील वस्तुस्थितीबाबत रायगड जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांजवळ दूरध्वनीद्वारे संपादक उदय कळस यांनी व्यथा सुद्धा मांडली.